चाल गड्या, तांदूळ साफ करून झाले, थोडीशी लोटतो आता. मस्त ऊन येते इथं, चांगलं वाटते उन्हात लोटाले. थंडी तर थंडी लय पडून राहिली आणि सकाळी सकाळी तर लयच थंडी लागते.
आई.
आता अजून हिचं काय होय, आई आई नाव नाही लोटू देत. आता काय म्हणते तर काय म्हणून राहिली व नेहा?
आई, झाले काय तांदूळ साफ?
हो, करून ठेवले ना, घेऊन जाय ना. काय तिखट भात बनवते का खिचडी बनवते तर झाले म्हटलं, करून ठेवले, घेऊन जाय.
काय आई तू बी, तांदूळ साफ केले आणि इथंच ठेवले बाजीवर, असं नाही का घरात नेऊन ठेवा म्हणून. स्वयंपाक करता करता आली मी इकडे.
तर घेऊन जाय ना, असं कितीक दूर आहे? हा, इच्छा इथं नेवाले, घेऊन जाय घरात आली तर.
सकाळी लय घाई होती आई मले कामाची, त्याच्यानं तुले कामं सांगतो मी, तर तू एक काम करता आणि झोपून राहता.
अमाय, एक काम करतं अन झोपून राहतं म्हणून राहिली. हा, जेवढे मी तुझ्या घरी कामं करत असन तेवढे कामं मी सुनीलच्या घरी नाही करत. हा, कामाले हात नाही लावत, पण इथं तुझ्या घरी आल्यावर कामावर काम, कामावर काम करा लागते आणि एक काम म्हणून राहिली. किती की कामं करा तरी तू नाव नाही घेतो आणि हा हा कामच नाही करत म्हणते.
तर कोणते कामं करताय तू? मीच तर करून राहिली कामं.
हो, तूच करून राहिली ना, आज केले तू ना कामं म्हणून तुझ्या जीवावर आलं वाटते आता. हा, जेव्हा मी कामं करतो तेव्हा चांगली म्हणतं हो आई हो आई. हा, आज कामं नाही करू लागले तर आता माया नावानं ओरडून राहिली, कामं नाही केले आईनं, कामं नाही केले आईनं. तुझ्यापेक्षा म्हटलं रुपा बरी आहे. हा, तिले दिवस चालू आहे तरी ते सगळे कामं करून घे म्हटलं. हा, मले काही नाही म्हणे. आणि तू पाय ना, हा तू तर घन घन करून राहिली, 2-4 दिवस नाही झाले तर.
घन घन नाही करत मी, पण थोडेसे हातभार तर लावत जाय.
आता आली तेव्हापासून कामं नाही करू लागत काय मी? कामं करू लागतो. हा, तुया लेकराले शाळेतही नेऊन देतो, आणायलाही जातो. हा, तुये तेवढेच 2-4 कामं हलके होऊन राहिले, तरी बी म्हणतं का कामं नाही करत. रुपाले विचारजो बरं, सुनीलले विचारजो बरं, किती कामं करत होती मी तर. माय ताट तर नाही धुवं म्हटलं मी. आयतं आयतं दे म्हटलं मले रुपा वाढून, आयतं ताट वाढून दे, हातात चहा दे, पाणी दे. हा, लय केलं म्हटलं तिनं, जेवढ्या दिवस राहिली तेवढ्या दिवस. हा, माई चांगल्यानं सेवा केली तिनं.
अच्छा, आता तिथं राहिली तर आता सुनील रुपा, हा आता पोरगं नसून दिसून राहिलं काय?
पोरगं सून नाही दिसत, पण तू कशी करून राहिली एकदम कावल्यासारखी, कामं नाही करत, कामं नाही करत. हा, तुले तर माहीत आहे मायानं जास्त काही कामं होत नाही, तरी बी मी लय कामं करू लागतो, थोडे थोडे कामं करता करता. हा, पोछा लावणं नाही होत तरी मी तुझ्या घरी पोछा लावतो म्हटलं. आणि ते आता हिवाळ्यात हिवाळ्यात किती मग पाठ दुखते, टोंगडे दुखते. हा, नाही होत कामं तरी चला बा माया पोरीले 2-4 कामं करू लागतो. हा, मी कदर करतो तुई, पण तुले माई काहीच कदर नाही आहे ना.
तसं नाही आहे आई, तुही कदर नाही राहिली असती तर तुला इथं ठेवलं असतं काय? हा, माझ्या घरी बोलावलं असतं काय तुले?
राहू दे, तशीच म्हणतं तू. हा, कदर करतो मी आणि मले कामं सांगतं, अशी कदर करतं काय तू मले परेशान करू करू?
आता एवढी परेशान झाली काय तू? हा, एवढी परेशान झाली, परेशान करतं म्हणून राहिली.
मग आराम कराव तर आराम नाही करू देत, इकून तिकून आवाज ना आवाज देतच राहतं.
बरं ठीक आहे, मी तुला आवाज नाही देत, फक्त एक काम कर आता. चाल बरं थोडीशी किचनमध्ये चाल ना, मला भाजीपाला कापून दे ना पटकन. हा, मी पोळ्या बनवून राहिले, पीठ भिजवलं, पटकन पोळ्या बनवतो आणि खिचडी बनवतो लेकरायसाठी.
पाय मग असं आहे ना, तू वेळेवरच राहते. हा, तुले हजार वेळा सांगतो मी का तुले भाजी बनवायची राहते तर एक दिवस पहिले सांगत जाय मले. हा, रात्रीनं नाही सांगत. हा, काल एवढा मोठा दिवस गेला, कालच म्हणती काय बसल्या बसल्या दाणे काढून दे. आता वेळेवर दाणे काढून दे, भाजी कापून दे, टमाटर चिरून दे, लसूण साफ करून दे. हा, वेळेवरच राहते बापा, कधी सुधारशील तर काही समजत नाही मले. दोन लेकराची माय झाली तू, पण अजून तुला अक्कल नाही आली, खरंच सांगतो ना. हा, वेळेवरच राहते तू, वेळेवरच काऊन अशी हाय तर.
आता म्हणत होती आलूची भाजी बनवतो, पण मग अजून तुझे जवळ ये ते नाही खात ना. आलू गोड गोड लागते ना त्याले, गोड गोड लागते, आलूची भाजी नको बनवत जाऊ, त्याच्यासाठी अजून अलग बनवा लागन मले. त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, आलूची भाजी काही बनवत नाही, तर तुरीचे दाणेच बनवतो म्हटलं मस्त दाणे वांगे.
एक काम कर, दाणे वांगे बनवशील तर लय मोठे दाणे काढा लागन मले. हा, आमटी बनव, आमटी बनवाले जास्त काही दाणे लागत नाही.
ठीक आहे ना, मग दाण्याची आमटीच बनवतो. तर चालतं मग चुलीजवळ, तिकडे हातही शेकणं होते, चुलीजवळ बसणी होते, गोष्टी होते. चाल मग.
बरं चाल, कुठंही मलेच पुळं कर तू. हा, माया हात तर लागलाच पाहिजे प्रत्येक कामात, तेव्हा तू हे कामं होते. हा, नाही तर कामच नाही होत. काय माहीत मी नाही राहत तर कशी करतं.
चाल ना.
बरं चाल, धर तिकडे तांदूळ.
हो पकडतो ना मी, चालतं तू.
काय हो नेहा, मले म्हणत होती इस्त पेटवलाय, हात शेकजो, चुलीत तर इस्त नाही पेटवलं त्या, अन मले म्हणतं पोळ्या बनवून राहिली मी. हा, खोटी खोटीच बोलतं काय तो?
आता पेटवतो ना, आता पेटवतो इस्त.
आता पेटवतं इस्त? काय बापा तू या कामाचं काही समजत नाही मले. कधी म्हणतं पोळ्या बनवत होती, हा कधी म्हणतं हे करत होती, ना पीठ भिजवून ठेवलं त्या, ना इस्त पेटवलं. हा, करतं काय तू? आतापर्यंत कोणते कामं केले त्या?
कपडे धुतले आतापर्यंत, लय मोठे कपडे होते 2 दिवसाचे तसेच, तर धुवून टाकले. मग लेट कपडे धुवा तर वाढत नाही ना, त्याच्यानं धुवून टाकले. आता बनवतो स्वयंपाक.
असं आहे मग नेहाचं काम. हा, माया संग तरी खरं नाही बोलत तू.
आता खरं बोलायचं काय आहे, आता भिजवतो ना मी, पीठ भिजवतो, पोळीपाट बेलन तर काढून ठेवलंच आहे, पीठ भिजवतो आणि 2-4 पोळ्या बनवतो.
अन कोळत आहे, कोळ्याची भाजी काऊन नाही बनवली मग आता?
कोळ्याची भाजी बनवायला काही नाही, बनवली असती, पण वरण पाहिजे ना मग कोळ्याच्या भाजी संग. आणि आता चुलीवर शिजणार बी नाही वरण. वरण बनवायचं राहते तर सकाळीच चहा झाल्याबरोबर वरण ठेवून देतो मी, तर पकत राहते मस्त, एका घंट्यात आरामात पकून जाते.
तेवढं समजायला पाहिजे ना मग तुले. हा, जे महत्वाचे कामं राहते ते टाकून देतं आणि भलतेच कामं करायला लागतं. हा, सकाळी सकाळी कपडे धुतले त्या, हा मग धुते ना कामं गिमं करून स्वयंपाक गी करून. लेकरं शाळेत जाते तर पहिले लेकराची तयारी करून द्या, डब्बा बनवून द्या. हा, मग बुवा कामाले जाते तर बुवाचा डब्बा द्या. आणि बाकीचे हे कपडे आहे, हा काय घर सारवायचं आहे, अजून काही अजून दुसरे कामं करायचे आहे, ते आरामात होते. हा, सकाळी सकाळी कपडे धुवून राहिले ते. आता ऊन तर राहते, दिवसभर राहते ऊन.
आता काय पावसाळा चालू आहे काय, कपडे नाही वाळणार?
तर 2 दिवसाचे कपडे होते नाही, त्याच्यानं म्हटलं धुवून टाकून देतो आणि अजून आजचे कपडे होईन.
तर रोज रोज धुत जाय ना मग कपडे. आ आंघोळ करतं न तशीच ठेवतं. रोजचे कपडे रोज धुवून नाही टाका आणि एक काय ना धुत बसतं मग. ज्या दिवशीचे कामं त्या दिवशी करून घ्या लागते, दुसऱ्या दिवशीसाठी काही ठेवा नाही लागत. हा दुसऱ्या दिवशी टाइम भेटते नाही भेटत, अजून कोणतं काम आलं, हा राहिले मग ते कामं तसेच. पेटव आता इस्त, शेकू दे हात. मस्त तिकडे उन्हात बसली होती तर घेऊन आली इकडे.
बरं बरं पेटवतो ना, 2 मिनिट थांब, पेटवतो मीच तर. काढ ना मग आता लवकर लवकर दाणे दाणे अजून भाजा लागन, वाटा लागन.
तर तेवढं समजायला पाहिजे ना मग. काय होय पाणी?
हो, आंघोळीसाठी पाणी ठेवलं ना, तपू दे पाणी.
आत्ता पाणी ठेवून राहिली ते पासल्या पायरी. हा सकाळीच चहा झाल्याबरोबर पाणी नाही ठेवतायत आंघोळीसाठी. आतापर्यंत तर पाणी तपलं असतं मस्त. बापा बापा, आत्ता पाणी ठेवून राहिली तू आंघोळीसाठी पासल्या पायरी. हा सकाळीच चहा झाल्याबरोबर पाणी ठेवून द्या. हा पाणी तपेपर्यंत बाकीचे कामं होऊन जाते, चिल्लर चाल्लर. हा मग स्वयंपाकाला लागा. आत्ता पाणी ठेवलं त्यात, आता तू सांग पाणी तपवशीन का भाजी बनवशीन, हा का पोळ्या बनवशीन म्हटलं एक्कायानं.
करतो ना मी, तू टेन्शन नको घेऊ. हा बनवतो मी बरोबर, इकडची चूल पेटवतो ना, दोन्ही चूल पेटवतो.
कर बा आता तुझ्या मतानं कशी कशी करतं तर.
शेक ना आता हात, बस चुलीजवळ, हात शेकाचे आणि हात शेकाचे. बस आता चुलीजवळ बस आणि हात शेक.
शेकन नाही तर काय मग, शेकतोच मी, मला आवडते चुलीजवळ बसणं.
काय झालं रुपा, कायले आवाज देत होते?
बाबा, आई मोबाईल घेऊन द्या म्हणते, नवीन मोबाईल.
मोबाईल पाहिजे?
मोबाईल पाहिजे ना, पाहिजे नाही का माझ्याजवळ? हा एवढा तुटला ताटला मोबाईल वापरून राहिली मी, नेटवर्क नाही भेटत. फोन लावायचं राहते तर इकडे तिकडे नेटवर्क पाहा लागते मला. इथं भेटन का नेटवर्क? घरात राहा, घराच्या बाहेर जा, अंगणात जा नेटवर्क साठी. हा चांगलं वाटते काय ते? आता ठीक आहे, आता मी इकडे तिकडे चालू शकतो म्हणून. अन कधी एकदम इमर्जन्सी मध्ये मला फोन लावायचा राहीन तर काय करेन मग मी? हा नेटवर्कच पाहत बसन काय, कुठं नेटवर्क भेटन, कुठं नेटवर्क भेटन. मोबाईल घेऊन द्या मला.
बरं ठीक आहे, आता इमर्जन्सी कधी येऊ शकते. ठीक आहे ना, घेऊन देतो मग मी मोबाईल. तर ह्या एक दोन दिवसात घेऊन देतो. हा एक दोन दिवस थांबून जाय.
ठीक आहे ना, एक दोन दिवस थांबतो मी, पण घेऊन द्या. मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे, मोबाईल शिवाय काही काम होत नाही. इकडे तिकडे फोनच लावा लागते मला.
ठीक आहे ना, तर कसा घेऊन देऊ? सस्ता सुस्ता घेऊन देतो, 7-8 हजाराचा.
घेऊन द्या ना, नाही तर एक काम करा, 7-8 हजार खर्च केल्यापेक्षा आता डिलेवरीत बी पैसे लागन मले, तर सध्या थांबून जा तुम्ही. तो साधा घेऊन या ना कीपॅडचा 2-3 हजारापर्यंत. सध्या आता तोच मोबाईल वापरतो मी. आणि आता मोबाईलचं कोणतं काम आहे मले? हा फक्त फोनच लावणं आहे ना, तिकून फोन लावणं आहे, तिकून फोन आला तर फोन उचलणं आहे, बाकी काय करतो मग मी? हा तर राहू द्या म्हटलं, असा साधा सुधाच घेऊन द्या मग.
आई टचचा घे ना, मी युट्यूब वर कार्टून पाहतो ना, मग मला कार्टून नाही पाहायला भेटणार, गेम नाही खेळायला भेटणार. टचचाच घेऊन घे ना बाबा, टचचाच घेऊन दे जा आईले. तो कीपॅड वाला नाही, त्याच्यात गेम नाही राहत. राहते सगळंच राहते त्याच्यात. हा सगळंच राहते. इथं ना काय ऐकू, साधा सुद्धा घेऊन द्या मला.
एक काम करतो ना, एक काय ना 7-8 हजार तर काही द्या नाही लागत, किस्त्यावर उचलून घेतो. हा आता साधा जिओचाही घेईन मी तर 3,000 तर द्यास लागन मले कॅश. हा आणि टचचा घेईन तर EMI करून टाकतो मग 7-8 महिने. आणि मग एक काय ना भराय नाही लागत, थोडे थोडे दिन पैसे भरून तर मोबाईलचा मोबाईल होऊन जाते. आता कीपॅड अलग घेईन तर 3 एक हजार त्याच्यात जाईन. हा मग अजून काही दिवसानं म्हणशील की मला टचचा मोबाईल पाहिजे, म्हणजे हेही 3,000 गेले आणि ते 7-8 हजार गेले. हा 10-12 हजारावर जाते ना मग. त्याच्यापेक्षा राहू दे, एकच वेळा मोबाईल घेऊन देतो आणि चांगला घेऊन देतो. हा आपल्याला वाटते असं स्वस्त पडन, पण हे स्वस्त नाही पडत, महागात पडते. हा आता 3,000 जाईन आणि मग अजून 8 एक हजाराचा मोबाईल घेऊन देईन, म्हणजे किती 8, 9, 10, 11, हा 11-12 हजारापर्यंत पडते मग.
हो ते आहे तुमचं.
3,000चा मोबाईल घेतल्यापेक्षा आता 3,000 डाऊन पेमेंट भरून टाकतो आणि चांगला 7-8 हजाराचा घेऊन घेतो. हा राणीले होऊन जाते कार्टून वाटून पावाले आणि तुले होऊन जाते.
हो हे तर आहे, तसं करा मग, टचचाच घेऊन या.
नाही तर काय मग, आता डिलेवरी आहे समजते मले, पण EMI काय एकाच्यानं थोडी भरा लागन, थोडे थोडे भरून टाकू, होते ना भरणं.
हो भरणं गिरणं तर होते, तसं करा मग, टचचाच घेऊन द्या.
हो तर दोन एक दिवस थांबून जाय, आणून देतो मग तुला चांगल्या कंपनीचा. विचारा लागन आता 8 एक हजारापर्यंत सस्ता सुस्ता, पण चांगला तर पाहा लागन.
हो.
आज कामाले जाईन मी.
ठीक आहे ना, तर स्वयंपाक तर झालाच आहे, डब्बा बांधून द्या लागन.
राहू दे ना, बांधून घेतो मी डब्बा.
बाबा मला ड्रेस घेऊन देता तुम्ही?
घेऊन देन ना. हा कधी पाहिजे ड्रेस?
आता 14 तारखेसाठी, संक्रांतसाठी.
घेऊन देन ना. रुपा कोणत्या कलरचा आणा लागते हिच्यासाठी ड्रेस?
घेऊन ये जा काळ्या कलरचा.
बरं ठीक आहे ना, पाहीन घेऊन येईन. ज्या दिवशी मोबाईल घ्यायला जाईन ना त्या दिवशी आणन तुझ्यासाठी. हा काळ्या कलरचा मस्त.
पूर्ण काळा कलर नाही बाबा, काही डिझाईन विझाईन बी राहिली पाहिजे ड्रेसवर.
हो ना, काळा कलर मधून आणन, पण चांगला कलर पाहून आणन.
हो चांगला आणजा मस्त पाहून.
जेवली राणी तू?
हो जेवण झालं ना माय.
हो जेवण करून घेत जाय ना, आईले देत जाय ताट वाढून. हा थोडेसे कामं करत जाय आता तू.
करते हो करते ना राणी काम, लय काम करून राहिले. चहा पितो तर कप उचलून ठेवून देते, जेवण झालं का ताट उचलून ठेवून देते, सांगा नाही लागत, पाणी आणून देते, करून राहिली ना आता. हा मोठी झाली राणी आता, मस्त आहे, शायन्यावानी कामं ऐकते, कामं करते, त्रास नाही देऊन राहिली, समजते ना आता तिले, आईनं जास्त कामं नाही होत म्हणून आता करते.
हो थोडेसे दिवस कर, मग तर करतेच आई कामं.
हो बाबा करू लागतो ना मी, आईले कामं करू लागतो.
रुपा लावला होता तुझ्या आईले फोन, कधी येतो म्हणते?
येतो म्हणे 10 तारखेला नाही तर 12 तारखेला, 10-12 तारीख म्हणत होती, पण पक्का पक्का काही सांगितलं नाही. एक तर 10 तारखेला येईन नाही तर 12 तारखेला येईन.
असं असं, बोलावून घे. बहुतेक 12 तारखेला येईन म्हणत असं, आतापासून काय जाऊ. बाबा येऊन राहिले काय मग?
हो, आई बाबा दोघं येईन ना. बाबा राहीन मग दोन एक दिवस अन चालले जाईन.
ठीक आहे ना, तर येऊ दे ना मग. अजून एक वेळा विचारून घेजो हं, कधी येते काय येते.
हो, आज लावा लागन दुपारी फोन, अजून बोलून घेईन आई संग. येते असं नाही आहे, येणार नाही म्हणून येतो म्हणे, पण आता डिलेवरीला टाइम आहे तर येतो म्हणे 10-12 तारखेले. आतापासून येऊन काय कर नाही हा, अजून तर टाइम आहे ना डिलेवरीला. आता 18 तारीख दिली डॉक्टरना.
डॉक्टरनं 18 तारीख दिली, पण त्या तारखेच्या भरोशावर नाही बसून राहायला लागत ना. हा, 8-10 दिवस मागं पुढं होतेस. त्याच्यानं म्हणत होतो का बोलावून घे बा लवकरात लवकर. बरं ठीक आहे मग, जेवण करतो, डब्बा बांधतो आणि जातो मग कामाले.
बरं ठीक आहे.
मेघा, दिले म्हटलं दाणे काढून. हा पाय किती मोठे दाणे काढले बसल्या बसल्या. घे आता, पाणी तपलं असन, पटकन दाणे भाज आणि आमटी बनवून घे आणि तेच मग पोळ्या बनवून घे गरम गरम.
हो आई, बनवतो ना आता. पटकन दाणे भाजतो, आमटी बनवतो आणि मग पोळ्या बनवतो. तर एक काम कर जाय, मी पीठ भिजवन तोपर्यंत तो दाणे वाटून देजो मला पाट्यावर आमटी बनवासाठी.
वाटलंच मले तू काही ना काही काम सांगितल्याशिवाय राहशील नाही. हा तेच झालं शेवटी. बरं घे, भाजून दे दाणे, वाटून देतो मी. मायाशिवाय तर काम नाही होणार असं वाटते मले.
आजच्या दिवस.
घे, पाहतो ना आता आजच्या दिवस का उद्याही कामं सांगतं मले. हा का बसून ठेवतं उद्या माहीत पडन आता.
बरं पाहिजो, पण आजच्या दिवस काम करून घेतो. बरं बाजून देतो मी पटकन दाणे.
काय माहीत बापा, माई पोरगी होय का माई दुश्मन होय तर. हा माई दुश्मनच असन तू.
<laughs> नाही हो आई, दुश्मन कायले होय मी, तुही पोरगी होय ना.
मले तर पोरगी कम दुश्मन जास्त वाटतं, खरंच सांगतो ना. हा दुश्मनच आहे तू माई.
<laughs> बरं जाऊ दे, नको वाटून देऊ, जाय तू जाय, बस तिकडे उन्हात.
राहू दे, अजून माया मागं बोलशील. हा मले सुकानं खाऊ नाही देशील म्हटलं तू. देतो मी तुले दाणे वाटून, तावा ठेव पटकन, गोष्टी नको करू. हा घे आता लवकर लवकर कामं कर हात उरकून.
हो.
चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी 7:30 वाजता. धन्यवाद.